नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत लसूण. लसूण आपल्या आरोग्यासाठी काय फायदेशीर ठरतो आणि आपल्या आरोग्याला काय फायदे आहेत, आपल्या शरीरासाठी कोणकोणते आणि कसे कसे फायदे होणार आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. लसणाला इंग्लिशमधून म्हणतात, म्हणजेच इंग्रजी नाव आहे गार्लिक. लसणाचे झुडूप 2-3 फूट वाढते. खोड घट्ट, पाने अरुंद आणि चपटी असतात. या वनस्पतीच्या मुळाला लसूण कंद म्हणतात. या कंदावर पांढरे आणि पारदर्शक आवरण असते. लसणाच्या लागवडीसाठी सुपीक, भुसभुशीत आणि पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीची गरज असते. त्यामुळे तिचे कंद चांगले पोसवतात आणि लसूण काढणे सोपे जाते. अतिउष्ण लसणाचे कंद पोसवत नाहीत. याच्या लागवडीसाठी पाण्याची खूप गरज असते. हे बागायती पीक आहे. पाण्याची सोय असल्यास हे बारमाही पीक घेता येते. लसूण थंड आणि कोरड्या हवामानात वाढतो. लसणाचे फायदे काय आहेत? डांग्या खोकला, रक्त, घटसर्प, बहिरेपणा, कुष्ठरोग, संधिवात, मूळव्याध, यकृताचे आणि पित्ताशयाचे विकार इत्यादींवर लसूण गुणकारी आहे. कामोत्तेजना कमी होणे, संभोगशक्ती क्षीण झाल्यास लसणाचा उपयोग होतो. श्रवण दोष, दमा. श्वास मोकळा होण्यासाठी एक लसूण पाकळी गरम करून किंचित मीठ लावून खावी. दमा कमी करण्यासाठी एक पेला गरम पाण्यामध्ये 2 चमचे मध आणि 10 थेंब लसणाचा रस पिळून घ्यायचा. झोपण्यापूर्वी 3 लसूण पाकळ्या दुधात उकळून घेतल्याने दम्याचा त्रास रात्रीचा जास्त होत नाही आपल्याला. दमा नाहीसा होण्यासाठी एक लसूण कुडी बारीक वाटून 120 मिली व्हिनेगारमध्ये टाकून उकळवा. थंड झाल्यावर गाळून तेवढाच मध घालून हे रसायन 2 चमचे मेथ्याच्या काढ्याबरोबर रात्री घ्यावे.
Rupees 22 received on PhonePe.
निमोनिया नाहीसा होण्यासाठी 1 लिटर पाण्यात 1 ग्रॅम लसूण आणि 250 मिली दूध घालून उकळावे. पाव हिस्सा करावे. हे दूध दिवसातून 3 वेळा घ्यावे. क्षयरोगासाठी लसूण दुधात उकळून घ्यावे असे आयुर्वेदात सांगितले आहे. लसूणमुळे शरीरातील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकले जातात. पाचक रस जास्त प्रमाणात पाझरतात. लसणीमुळे आतड्यांच्या सर्पिल हालचालींना चालना मिळते. कोणत्याही पचन विकारांवर लसणाच्या दुधातील किंवा पाण्यातील काढा घ्यावा. आतड्यातील जंतुसंसर्गावर लसूण गुणकारी आहे. कृमिनाशक आहे. दररोज 2 लसूण कुड्या खाल्ल्याने हे लाभ मिळतात. कोलायटिस, आव पडणे यावर गार्लिकची एक कॅप्सूल पुरेशी होते. पोटातील सर्व आजारांसाठी लसूण एक भाग सैंधव मीठ आणि तुपात भाजलेली हिंग पाव भाग आल्याच्या रसातून घेणे लाभदायक आहे.
लसणामुळे रक्तवाहिन्यांवरचा दाब आणि ताण कमी होतो. नाडीचे आणि हृदयाचे ठोके कमी पडतात. उच्च रक्तदाब लसणाचे 6 थेंब 4 चमचे पाण्यातून 2 वेळा घेतल्याने नियंत्रित राहतो. वाढलेला रक्तदाब कमी होण्यासाठी लसूण, पुदिना, जिरे, धने, काळी मिरी आणि सैंधव मिठाच्या चटणीचे सेवन करावे. लसणाच्या नियमित वापराने रक्तवाहिन्यांमधील साचलेले कोलेस्ट्रॉल निघून जाते. त्यामुळे रक्तवाहिन्या कडक आणि कठीण होत नाहीत. त्यामुळे हृदयाचा झटका येण्याची संभावना कमी होते. हृदयाचा झटका आल्याबरोबर 5-6 कच्च्या लसणाच्या पाकळ्या चावून चावून खाल्ल्याने हार्ट फेल होण्याचा धोका टळतो. त्यानंतर दुधासोबत लसूण खाणे सुरू ठेवल्याने पुढील धोका टळतो. हे झाले हृदयरोग. आता आपण पाहणार आहोत कर्करोग. आहारात लसणाचा सातत्याने वापर केल्यास कर्करोगाची शक्यता कमी होते, कारण लसूण कर्करोगाच्या पेशींना वाढू देत नाही. कर्करोगामध्ये नियमित लसणाचे सेवन करत राहिल्याने पांढऱ्या पेशींची वाढ होऊन कर्करोगाच्या पेशींची वाढ 39% कमी होते. म्हणून सातत्याने लसणाचा रस सेवन करावा. आता आपण पाहणार आहोत त्वचाविकार, मुरमे आणि फोड, मोठे मोठे फोड कमी होण्यासाठी लसूण नियमित चेहऱ्यांवरती चोळावा. नायटा इसब झालेल्या त्वचेवर लसूण चोळल्याने ती त्वचा जाळून जाऊन रोग बरा होतो. लसणामुळे रक्त शुद्ध होते, रक्तातील विषाचा नाश होतो. जखमा आणि व्रणांसाठी निर्जंतुक पाण्यात लसूण रस 3:1 या प्रमाणात मिसळून लावावे. 24 तासात गुण दिसतो. पू कोरडा होण्यासाठी लसूण रस लावून पट्टी बांधावी. लसणाचे 5 औषधी गुणधर्म मी आज तुम्हाला सांगणार आहे. लसूण ही कांद्याच्या कुळातील वनस्पती आहे. तिला असणारा उग्रवास हा तिच्यातील गंधकामुळे येतो. या गंधकामुळेच तिला औषधी गुणधर्म प्राप्त झालेत. जगभर लसणाचा उपयोग मसाल्यातील पदार्थ, चटण्या, सॉस, लोणच्यांमध्ये आणि औषधी म्हणून करतात. लसूण गंधकाच्या संयुगाने युक्त असल्याने त्याला उग्र दर्प असतो. यामध्ये जंतुनाशक घटक आहेत. लसूण तेलामध्ये गंधकाचे प्रमाण जास्त असते, म्हणूनच त्यात औषधी गुणधर्म असतात. लसूण पौष्टिक, वीर्यवर्धक, उष्ण, पाचक, मल निस्सारक आहे. लसूण मेधाशक्तिवर्धक आहे. हे झाले लसणाचे औषधी गुणधर्म, त्वचाविकार. आपण असे बरेच पाहिलेले आहेत आणि.